कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूच्या दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 3 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 1 ते 2 रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जगसबेलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला जगसबेलाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जगसबेलाच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल कलरच्या डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून दर पाहायला होते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. लाल कलरमध्ये देखील आपल्याला झेंडूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी थोडीफार कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण, झेंडूचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, बिजलीची आवक जी आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर आज दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण, पुन्हा एकदा शेवंतीचे दर कमी झालेले पाहायला मिळतात.